गुरुजी तेवढे कागद संपून टाकू आपण. जाऊ दे जाऊ दे, जेवढं होईल तेवढं. कोणाची मनात आहे हे नको. ऐहिक जीवनात गुरुची आवश्यकता आहे काय? असल्यास गुरु शोधावा लागतो काय, की आपोआप गुरु शिष्याकडे चालत येतात? ऐहिक जीवनात गुरुची आवश्यकता आहे. आपण आयुष्यभर जरी जप करत बसलो गुरु मला मिळावा म्हणून, कधी तुमच्या घरी गुरु येणार नाही. म्हणून गुरुच्या शास्त्रात एक अलिखित सिद्धांत है, सबसे बड़ा गुरु है, गुरु से बड़ा गुरु का ध्यास है. गुरु का ध्यास है म्हणजे गुरुविषयीची आपल्या अंतरात ओढ लागते. म्हणून सबसे बड़ा शिष्य है, शिष्य है, शिष्य है. अगोदर शिष्य व्हा, आपोआप तुम्हाला गुरु मिळेल. आम्ही फक्त गुरुचा शोध घेत दुनियेत फिरतो, पण आम्ही गुरु पदाला लायक आहोत का? आम्ही शिष्य आहोत का? याचा आत्मशोधन करा. गुरु तुमच्याच जवळ आहे. गुरु शोधायची जरूरत नाहीये. गुरु खरोखर तुमच्या जवळ येईल. आणि म्हणून ध्यास, शिष्यत्व. आणि शिष्य म्हणजे काय, त्याच्या जबाबदारी किती आहेत? कधी कोणीही जबाबदारीनं बोललेलं नाही, सांगितलेलं नाही. त्यामुळे फार स्वस्त झालेलं आहे गुरु. कुणीतरी एखादा बाबा आला, बाबा माझ्या गळ्यात माळ घाला, हा असं कर, एक माळ घेऊन ये, 1.25 पावशेर पेढे, 1.25 रुपया, एक फुलाची माळ आण, एक मळ्याची माळ आण, बाई बाई तिथं, हा बोल, आजपासून मी दारू पिणार नाही, नाही दारू पिणार, मटण खाणार नाही, नाही खाणार, सगळ्याची प्रेमाने वागेल वागेल, एखाद्याची करेन करेन, लोकांना शिवीगाळ करणार नाही, नाही, बर हा इकडे ये. मग त्याच्या कानात सांगायचं हा एवढा मंत्र, मग कानात रामकृष्ण हरी किंवा कुठला एखादा मंत्र द्यायचा, त्याच्या गळ्यात माळ घालायची, त्यांनी पायावर डोकं ठेवायचं. झाला गुरु, झाला शिष्य. अरे आज तर आपण, मी तुम्हाला सांगतो, फळं खाऊन जर मोक्ष मिळाला असता या देशातले सगळे वांदरं आणि माकडं आज स्वर्गामध्ये असते, जागा राहिली नसती, कारण रोज फळं खात असते. गळ्यात माळा घालून जर मोक्ष मिळत असेल तर मला वाटतं या देशातला असा एकही माणूस नाही, प्रत्येकाने गळ्यात माळा घातल्या असत्या. इतकं स्वस्त नाही. म्हणून तुम्हाला सांगतो की सद्गुरु कुणाला म्हणतात? सद्गुरु वाचुनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. लोह परी साची नसाहे उपमा, सद्गुरु महिमा अगाधची. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळवेळ तया लागे. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन, गेले विसरुनी खऱ्या देवा. आमच्या मुक्ताबाईंनी फक्त तात्काळ तो वाघावर बसून आलेला आहे, हातात 10 आकड्याच्या नागाचा चाबूक धरलेला आहे, प्रचंड जटा 1400 वर्षाच्या धरणीला लोळतायत. ते 14,000 शिष्य त्या जटा घेतायत, चांगदेव महाराज की जय हो म्हणून घोषणा करतायत आणि सगळीकडे ढोल नगारे तुतारे वाजतायत. ही चौघ भावंड त्या भिंतीवर बसून ऊनपाळ्या खात खात बघतायत. तेवढ्यामध्ये ही पोरगी म्हणते, दादा काय रे हा तमाशा, काय एवढे ढोल नगारे, वाघावर काय बसलाय आणि सर्प हातात काय घेतलाय, काय ती दाढी काय त्या जटा, काय सोंगासारखं आलंय रे म्हणे आपल्याला भेटायला हे भूत म्हणे. येऊ दे ना म्हणे बाई, ते थोर ऋषी आहेत. अशा रुबाबात त्याने माझ्या पुढे यायचं काय? मग मी त्याला दाखवतो कोण आहे म्हणून. चाल ग भिंती. ती निर्जीव भिंत टुमनुक टुमनुक उड्या मारीत पुढे चालली. त्या बाबांनी डोक्याला हात लावला आणि तेच अर्धे आऊट तिथंच झाले, अर्धा तो कच्चा तिथंच झाला. आपला तो वाघ सजीव आहे, त्याच्यातलं वाघ पण आपण घालवलं, नागाचा क्रूरपणा मी घालवला, पण ते सजीव आहे. माझ्या तपश्चर्येमुळे ते नम्र झाले, पण ही भिंत तर निर्जीव आहे, हिच्यात तर कुठलाच आत्मा परमात्म्याचा लवलेश नाही, ही काय भानगड आहे? संपले तिथे. आणि नंतर खाली उतरल्याबरोबर एक 2-4 सवालामध्ये महाराज नीट झाले. ताबडतोब त्यांना संजीवन समाधी दिली आणि त्यांना योग्य मार्गाला लावलं. याला पुन्हा तारीख हे करतील, पण याच्यासाठी त्यांनी 1400 वर्ष तप केलं होतं. हे जमेल करा, आपण काही केलेलं नाही, सगळे उद्योग चालू आहेत, सिनेमा, शिव्या गाळ्या, खाणं पिणं, वाईट करणं, उसने पैसे न देणं, वेडेवाकडे उद्योग करणं, सतत छपता खाणं आणि दिवसातून कधीच खरं न बोलणं, पण असं नाटक करता की हा जणू धर्मात्मा आहे. खरंच बोलतो, देवाशपथ खरं बोलेल, देवाशपथ म्हणजे खोटं बोलतो, कंसात खोटे. असं 24 तास आमचा तमाशा चालू आहे आणि आम्ही म्हणतो आम्हाला सद्गुरू मिळावा. कधीच या जन्मात मिळणार नाही. अगोदर सद्गुरू मिळण्यासाठी आपली तयारी करावी लागते. ती कोणची? तर गुरु का ध्यास है, सबसे बडा गुरु है, गुरु से बडा गुरु का ध्यास है. त्याला जेव्हा कळलं त्या याला चांगदेवाला की सर एवढं करून सुद्धा आपल्या मनाला शांती नाही. इतकी वर्ष जगलो आपण, 1400 वर्ष, तरी मनाला शांती नाही. आणि म्हणून त्याला ध्यास लागला की आपल्यापेक्षा ही भावंड श्रेष्ठ आहेत. ध्यास घेतला, तो आला आणि त्याचा सगळा गर्व हरण झाला. एका मिनिटात त्याचं त्याला त्याचं गुरुपत्तीने घेतलं. आम्ही याची पूर्वतयारी काय केलेली आहे? काहीही नाही. म्हणून हल्ली प्रत्येक जण, आता तुम्हाला या शाळा आता सुरू होतील शाळा बघा, मग सगळ्यात चांगली कोणची? रुमठा नाही, त्याच्यावर ते ते पण सगळ्याशिवाय पोर नापास झाले मास्तरमुळे, पोरं बिघडले मास्तरमुळे, शिक्षणाचं वाटोळं झालं मास्तरांमुळे, म्हणजे शिक्षकांमुळे. समाजामध्ये असा प्रभाव आहे की जे काही हल्ली जे काही वाईट होतंय याला कारण शाळा. का बरं? तुमचा काही संबंध नाही का? तुमची पोरं नाहीत का? आपण काय त्या पोरा पोरीसाठी काय दिव्य केलं? कधी चौकशी तरी केली का? तू शाळेत जातो का सिनेमाला जातो? मुलगी शाळेत जाते का तिच्या मैत्रिणीकडे जाते का सिनेमाला जाते? कधी चौकशा तरी केल्या आहेत का आम्ही? आणि म्हणून हा जो आपण जणू काही आपला कशातच काही संबंध नाही, फक्त आमचं पोरग शाळेत घातलं की त्याला 85% मार्क SSC ला मिळालेच पाहिजे, बस एवढंच आमचं ध्येय आहे. इतके सस्ते गुरु नाहीत, इतके सस्ते शिक्षक नाहीत, इतक्या सस्त्या शाळा नाहीत. त्यासाठी आपलाही काही जबाबदारी आहे. आपण वर्षभर त्या मुला मुलीसाठी काय काळजी घेतली? तो 10वीच्या वर्गात गेलेला आहे तरी कार्ट चोरून हॉटेलात जात, सिनेमाला जात, क्रिकेट खेळत, इधर उधर जात, शेजारचा व्हिडिओ पाहत. नाही आपल्या घरामध्ये टीव्ही तर शेजारच्या घरी तर रविवारी जाऊन मरतात. का बरं दुसरे दिवस नाहीत का तुम्हाला? ते हेच दिवस आहेत सिनेमा पाहायचे, नाटकं पाहायचे. त्याला पुढच्या आयुष्यात वेळ नाहीत का? आणि याला आळा घातला जातो का? रागवलं जातं का? बंधन केलं जातं का? शिक्षा केली जाते का? मास्तरांच्यावर काय करता तुम्ही? माझं काय म्हणणं आहे, गुरु किंवा गुरुज्ञान आपली तयारी पाहिजे. अगोदर आपल्याला गुरु हवा आहे. आपण शिष्य व्हा अगोदर, गुरु नक्की मिळणार आहे तुम्हाला. आणि ती तयारी करताना त्याची अभ्यास वेगळा आहे. अतिशय नम्रतेने वागावं लागतं. आपल्या देहातले विकार नष्ट करावे लागतात. आणि म्हणून त्या 65 ओळ्या करताना ज्ञानोबारायांनी त्याला काय म्हटलेले त्या चांगदेवाला, वटेश्वर स्वस्ती श्री वटेशु, इथून त्या 65 ओळ्या लिहिल्या. तो इतका योग्य पदाला गेला, एका मिनिटात त्याची त्या मुलीने संजीवन समाधी लावली. आणि मग त्याच्यावर त्यांनी त्याला त्या 65 ओळ्या कायमचं ज्ञान म्हणून या दोघा भावांनी निवृत्तीने सांगितलं, अरे त्या काय अंत पाहतो म्हणे, तू त्याला काहीतरी एक शिदुरी बांधून दे, जाऊ दे त्याला, दे वाटे लावून म्हणे. त्या 65 ओळ्या दिलेल्या आहेत. अजूनही तुम्हाला सांगतो, जगाच्या इतिहासात आणि वाङ्मयात गुरु आणि शिष्य याच्याबद्दलचं संपूर्ण ज्ञान त्यात लिहिलेलं आहे. आम्ही कधी वाचली 65? आम्ही कधी वाचले अमृत अमृत अनुभव, अमृत चालू तोंडात नसतं, अमृत अनुभव. थोडा मोठ्यांचे ग्रंथ वाचा, अभ्यास करा नुसतं. आणि हे जे गावठी गळ्यात माळा घालून गल्लोगल्लीला गुरु फिरतात, यांना फक्त पाय दोन आहेत म्हणून गुरु म्हणायचं, यांच्या नादी लागू नका.